जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे 17 मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार 2024साठी येथील सौ सारिका सुनील तेलनाडे यांना सामाजिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार 2024 जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व महिला जिल्हा सल्लागार सुदर्शना पाटील, सरस्वती हजारे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी सौ सारिका तेलनाडे यांनी Police of India Newsशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
सारिका सुनील तेलनाडे, पोलीस मित्र असोसिएशनतर्फे जो आम्हाला आदर्श पुरस्कार दिला जात आहे, त्याबद्दल मी पोलीस असोसिएशन मित्र यांचे आभारी आहे. गेल्या 3.5 वर्षात जे आमच्या परिवारावर संकट ओढावलं होतं, त्यातूनही बाहेर पडून ज्यावेळी आमच्या गावभागमध्ये पूर आला होता, त्यावेळी घरटी आम्ही जाऊन सर्व महिलांची किंवा पूरग्रस्तांची मदत केली. परत कोरोनाच्या काळात आमच्या दोघींचेही नवरे बाहेर असताना सर्व सर्व कोरोना काळात आम्ही सर्वांची मदत करून दोघांची म्हणजे कमतरता भरून काढली.